उदाहरण सांगतो, एका औसा तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा मला फोन आला
एका शेतकऱ्याचा फोन आला तेव्हा काय झालं ऐका.
पायी फुफाटा उचल काटा दिसल वाट.
की दादा म्हणला माझी गाय आजारी आहे आणि डॉक्टरच तपासायला नाही म्हणला, 2 दिवस झाला डॉक्टरला फोन करतोय सर. मी माझं नशीब का समजतोय तर एवढ्या साध्या गोष्टीला सुद्धा माझा खासदार चिडणार नाही, माझं काम करेल ही विश्वास त्या माणसाच्या मनात होता.
आशा चालत गाडून काट
त्या विश्वासानं मला फोन केला त्यानं.
फाटा घुसल काटा
आता तुम्हाला माहित आहे त्याचा फोन आला, नंबर घेतला, डॉक्टर साहेबाला कॉन्फरन्सवर घेतला. अहो साहेब म्हणलं असं असं बोलतोय, ती शेतकरी तुम्हाला 2 दिवसापासून फोन लावतोय, गाय आजारी आहे म्हणून सांगतोय, का गेला नव्हता तपासायला? म्हणला मिटिंग होत्या साहेब, जरा मिटिंग होत्या. म्हणलं साहेब सरकार तुम्हाला मिटिंग घ्यायचे पैसे देत नाही, शेतकऱ्याची गाय तपासायची नीट करायचे पैसे देतंय, ती करा म्हणलं आधी जाऊ.
थोडं पुढं निराशा तुझा तुला तू
ती बिचारानं फोन कट केल्यावर पुन्हा माघारी मला फोन लावला, म्हणलं खासदार साहेबच आहेत का?
तुफान पेटू देऊन
त्याला खरंच वाटत ना, त्याला वाटलं ना आणली काय की बंडल.
पायी फुफाटा घुसल काटा दिसल वाट तुझी.
म्हणलं व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल करून बघतो का म्हणलं एकदा का?
आशा चालत राहते काढून काट.
नाही नाही साहेब, म्हणलं आधी उठान जावा म्हणलं, त्याच्याकडे तपासलं म्हणून सांगा म्हणलं.
हे पायी फुफाटा घुसल काटा.
डॉक्टर त्या क्षणाला गाय ओके, शेतकऱ्याचा दुसऱ्या दिवशी फोन ओके झाली दादा.
अशाच रिअल अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा.